सेतू बांधा रे सागरी हे गीत उच्च स्वरानं गात वानरांनी समुद्रावर 23 योजन लांबीचा पूल बांधून टाकला. रामसुग्रीवांची अब्जावधी सेना मोठमोठ्यानं गर्जना करीत समुद्र पार होऊ लागली. सिद्ध, चारण, महर्षी आणि वर्तमान देवता यांनी श्रीरामांचे मनपूर्वक अभिष्ट चिंतले. श्रीरामांच्या सेनेच्या बलाबलाची कल्पना यावी म्हणून रावणाने आपले दूत रामसैन्यात धाडले. त्या दूतांनी रामसेनेच्या अचाट बलाची योग्य कल्पना रावणाला दिली. एवढेच नव्हे तर श्वेतप्रासादाच्या सौदावरून रावणाने तो सेनासागर प्रत्यक्ष अवलोकनही केला. प्रत्येक वीराचे बल दूतमुखाने श्रवण केले आणि तरीही आपल्या मंत्र्यांना बोलावून युद्धारंभाच्याच सूचना दिल्या. रावणाचा धाकटा भाऊ बिभीषण तत्पूर्वीच श्रीरामांच्या सत्पक्षात जाऊन मिळाला होता. कपटी आणि अनितीप्रिय रावणाने विद्युज्जिह्व नामक एक राक्षसाकडून श्रीरामांचे एक मायावी शिर करून घेतले आणि तो अशोकवनात गेला. छद्मीपणानं हसत तो सीतेला म्हणाला, सीते, ज्या श्रीरामासाठी तू माझ्या विनवण्या आजवर हट्टाने धिक्कार करीत आलीस त्या श्रीरामाचा वध झाला आहे. हे पहा, प्रहस्तक नामक माझ्या सेनानायकाने निजल्या ठाईच श्रीरामाचे शिरच्छेद करून आणले आहे. सर्व वानरसेना भयभीत झाली आहे. हे तुझ्या रामाचे धनुष्य आणि हे त्याचे धडावेगळे मस्तक. अगदी तंतोतंत रामाच्या शिरासारखे ते शिर पाहून सीतेच्या शोकाला सीमा राहिल्या नाहीत. हृदयद्रावक आक्रोश करत सीता म्हणू लागली,
काय ऐकते, काय पाहते, काय अवस्था ही, रघुवरा बोलत का नाही, रघुवरा बोलत का नाही. जाये आधी मरण पतीचे हे कैसे घडले, दैवच अंती तुटून खड्गसे माझ्यावर पडले. पुण्यहीन का ठरल्या लोकी कौसल्या माई, रघुवरा बोलत का नाही, रघुवरा बोलत का नाही.
ज्योतिषांची गृहगणिते का सर्वथैव चुकले. अभागिनी ही कशी अचानक सर्वस्वा मुकले. धुळीत निजले पुरुषोत्तम का या मूढे पायी रघुवरा बोलत का नाही रघुवरा बोलत का नाही. ओळखिले मी कमल नेत्र हे ओळखिते श्रवणी. सडेन काही झोप राघवा दीनेच्या रुदनी. गतिहीन का झाली सृष्टी सुन्न दिशा दाही रघुवरा बोलत का नाही रघुवरा बोलत का नाही. सुवर्ण धनु हे ओळखिले पण कुठे महाबाहू. श्याम वर्ण ती मूर्त पुन्हा मी कुठे कधी पाहू. नयन जाहले रडून कोरडे अंगाची लाही रघुवरा बोलत का नाही रघुवरा बोलत का नाही. विवाह समयी शपथ दिली ती विसरलात सखया. पुशिल्या वाचून स्वर्गीय गेला सोडून जाया. ऐकलेत का जनक नंदिनी आर्त तुम्हा बाही रघुवरा बोलत का नाही रघुवरा बोलत का नाही. रघुकुल तिलका तुम्ही भेटला पितरांना स्वर्गी परक्या हाती सजीव उरले अर्धांगी मार्गी. रघुकुल जाते शोभून दिसली रीत तरी काही रघुवरा बोलत का नाही रघुवरा बोलत का नाही. अथांग सागर जिंकून आला कशास मजसाठी, काय जन्मले कुलनाशिनी मी धरणीच्या पोटी. जनके केले यज्ञ तयांची काय सांगता रघुवरा बोलत का नाही रघुवरा बोलत का नाही. हे लंकेशा ज्या शस्त्राने मारविले नाथा, घावतयाचा घाल सत्वरी सीतेच्या माथा. रामा मागे तरी जागे अंती वैदेही रघुवरा बोलत का नाही?
रघुवरा बोलत का नाही? अशा आर्त विचारणेने सीता श्रीरामांच्या प्राणहीन शिराशी शेवटचा संवाद करता करताच मूर्छित झाली. सरमा नावाच्या एका राक्षसीने तिला जेव्हा खरा प्रकार सांगितला तेव्हा तिच्या जीवात जीव आला. श्रीराम अद्याप जिवंत आहेत हे सरमेकडून कळताच डोळ्यात प्राण साठवून ती रामदर्शनाची प्रतीक्षा करू लागली. श्रीराम, लक्ष्मण, सुग्रीव इत्यादी वीर सुवेल पर्वतावर चढून लंकेचा विस्तार पाहत होते. विभीषण त्यांना सर्व खाणाखुणा सांगत होता. तोच सुग्रीवाचे लक्ष कुठेतरी केंद्रित झाले. लंकाधिपती रावण आपल्या प्रासादाच्या सौधावरून तसेच रामसेनेचे निरीक्षण करत होता. त्याला पाहताच भीमपराक्रमी सुग्रीव एकदम सुवेलावरून उडाला. तो रावणाशी जाऊन भिडला. रावण सुग्रीवाचे अतितटीचे द्वंद्व झाले. आता रावण आपल्या मायावी शक्ती दाखवू लागला. हे लक्षात येताच सुग्रीव त्याच्या कवेतून निसटला आणि परत श्रीरामासमीप आला. त्याच्या अंगावर ठाई ठाई जखमा झाल्या होत्या. श्रीरामांनी त्याला प्रथम प्रेमालिंगन दिले आणि नंतर सौम्य स्वरात सांगितले,
सुग्रीवा हे साहस असले, सुग्रीवा हे साहस असले, भूपतीस तुझ मुळी न शोभले, भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. अटीतटीचा अवघड हा क्षण, मायावी तो कपटे रावण, भिडलासी त्या अवचित जाऊन, भिडलासी त्या अवचित जाऊन, काय घडे ते नाही कळले, भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. विचारल्या विण मला बिभीषणा, सांगितल्या विण नला लक्ष्मणा, कुणान देता पुसट कल्पना, कुणान देता पुसट कल्पना, उड्डाणा तव धाडस धजले, उड्डाणा तव धाडस धजले, भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. ज्ञात मला तव अपार शक्ती, माझ्यावरची अलोट भक्ती, तरीही नव्हते योग्य संप्रती, तरीही नव्हते योग्य संप्रती. अनपेक्षित हे काही घडले, अनपेक्षित हे काही घडले. भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. द्वंद्वे जर तुझ वधणे रावण, व्यर्थ जमविली सैन्ये आपण. कशास यूथप वा वानर गण, कशास यूथप वा वानर गण, व्यर्थच काहे वृक्ष मिळविले. भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. काय सांगू तुझ शत्रू दमना, काय सांगू तुझ शत्रू दमना, नृपनोळखिती रणी भावना. नंतर विक्रम प्रथम योजना, नंतर विक्रम प्रथम योजना, अविचारे जय कुणा लाभले, अविचारे जय कुणा लाभले. भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. तू पौलस्त्यासवे झुंजता, तू पौलस्त्यासवे झुंजता, क्षीण क्षण जर एकच येता. सन्मित्रा ते राघव मुकता, सन्मित्रा ते राघव मुकता, तव सैनिक मग असते खचले, भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. काय लाभते या द्वंद्वाने, काय लाभते या द्वंद्वाने, फुगता रावण लव विजयाने. लढते राक्षस उन्मादाने, लढते राक्षस उन्मादाने. वानर असते परतच फिरले, वानर असते परतच फिरले. भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. दशकंठची मग विजयी होता, मैथिलीस मग कुठून मुक्तता. व्यर्थच ठरते वचने शपथा, व्यर्थच ठरते वचने शपथा. कुणी राक्षसा असते वधिले, कुणी राक्षसा असते वधिले. भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले. जा सत्वर जा जमवी सेना, करी रणज्ञा सुयोग्य रचना. आप्त सैन्य सह वधो रावणा, आप्त सैन्य सह वधो रावणा. व्यर्थ न दवडी शौर्य आपुले, व्यर्थ न दवडी शौर्य आपुले. भूपतीस तुझ मुळी न शोभले. सुग्रीवा हे साहस असले, सुग्रीवा हे साहस असले.